हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप छान आहे. मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, एक्सरसाइज करताय ना? दररोज एक्सरसाइज करा, थोडा वेळ करा, पंधरा मिनटं करा, वीस मिनटं करा, पण थोडा वेळ का होईना पण तुम्हाला दररोज एक्सरसाइज करायची आहे. तुम्ही आठवड्यातून फक्त एक दिवस सुट्टी घेऊ शकता. जर तुम्हाला सॅटर्डे संडे नाही करायचं आहे तरी पण चालेल, पण तुम्ही बाकीचे पाच दिवस नक्की एक्सरसाइज करा. तुमच्याकडे जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा सुद्धा तुम्ही एक्सरसाइज केली तरी चालेल. आणि जर तुम्हाला खरोखरच तुमचं मनापासून तुम्हाला हेल्दी राहायचंय, वजन कमी करायचंय, तर एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे फ्रेंड्स. तुम्हाला एक्सरसाइज केलात ना तुम्हाला खूप छान वाटेल. तर फ्रेंड्स, आज आपण ना काही आपल्या पोटासाठीच योगासने पाहणार आहोत. खूप खूप साधे आणि सोपे योगासनं आहेत. तुम्ही घरच्या घरी एकदम आरामशीर करू शकता. तुम्हाला जास्त हेवी पण करायचं नाहीये एक्सरसाइज. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही सुद्धा मॅटवरती खाली बसून सुद्धा एक्सरसाइज करू शकता. आणि फ्रेंड्स, माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ बघून जर तुम्हाला खरंच तुमचं वजन कमी करण्यामध्ये काहीतरी उपयोग होत असेल तर फ्रेंड्स, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही अजून नवीनच आहात आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, चला मग आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया आणि पाहूया आज आपण काय एक्सरसाइज करणार आहोत त्या फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला खाली मॅटवरती बसायचं आहे, सरळ बसायचं आहे एकदम स्ट्रेट. आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे, हात वरती घ्यायचे आहेत आणि दोन्ही हात आपल्याला वरती गेल्यानंतर इंटरलॉक करायचे आहेत आणि पूर्ण हात आहेत ना ते पूर्ण वरती तुम्हाला स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे तुम्ही तुमचे हात वरती स्ट्रेच करणार तेवढी तुमची पूर्ण बॉडी आहे ना ती स्ट्रेच होणार आहे. तुमच्या पोटावरती, तुमच्या कमरेखालील जो काही फॅट आहे ना तो पूर्णपणे स्ट्रेच होतो आणि तुमचा हळूहळू फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. तर फ्रेंड्स, ही एक्सरसाइज नक्की करून पहा. तुम्हाला असं चार किंवा पाच वेळा करायचं आहे आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला होल्ड राहायचं आहे. जेवढे हात तुम्ही वरती स्ट्रेच करू शकता ना फ्रेंड्स तेवढे करण्याचा प्रयत्न करा. खूप साधी आणि सिंपल एक्सरसाइज आहे, तुम्ही घरी बसल्या बसल्या आरामशीर करू शकता. त्यानंतर फ्रेंड, नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात वरती इंटरलॉक करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला ना श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला उजव्या साईडला दोन्ही हात स्ट्रेच करायचे आहेत. तुमचा कमरेखालील जो काही भाग आहे ना तो खेचलाच गेला पाहिजे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला पाय याच्यामध्ये वरती उचलायचे नाही आहेत, फक्त तुम्हाला तुमच्या हातच खाली बेंड करायचा आहे आणि फक्त स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा आहे बस. आणि त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे फ्रेंड्स. असं तुम्ही कंटिन्यू टेन टाइम्स करा. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे आणि आपल्या दोन्ही हातांच्या आपल्याला मुठी बनवायच्या आहेत आणि आपले दोन्ही हात आहेत ना ते आपले खाली म्हणजे आपल्या पोटाच्या म्हणजे नाभीच्या खाली ठेवायचे आहेत फ्रेंड्स. आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. थर्टी सेकंड काउंट करा तुम्ही थर्टीपर्यंत आणि होल्ड राहा.
आणि पुन्हा आपल्याला श्वास घेत वरती यायचं आहे, श्वास सोडायचा आहे. असं आपण कंटिन्यू थ्री टाइम्स करणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा, एकदम स्ट्रेट बसायचं आहे फ्रेंड्स. आणि ज्या वेळेला तुम्ही खाली जाणार त्यावेळेला तुमचं पोट आतमध्ये खेचलं जातं, त्यामुळे थोडं पोटावरती प्रेशर आल्यामुळे तुम्हाला थोडंसं पोटात दुखल्यासारखं सुद्धा होईल. थोडा वेळ होल्ड राहा, पुन्हा वरती या. थोडंसं काउंटिंग कमी ठेवा सुरुवातीला. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपण रिलॅक्स होणार आहोत. आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे सरळ स्ट्रेट एकदम. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपला पाय आहे ना, उजवा पाय आपला वरती उचलायचा आहे आणि आपली मानसुद्धा आपल्याला वरती उचलायची आहे. आणि आपल्या पायाकडे फक्त बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, होल्ड राहायचं आहे त्याच पोझिशनमध्ये. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपला डावा पाय वरती उचलायचा आहे, मान वरती घ्यायची आहे श्वास घेत आणि आपल्याला वरती आल्यावरती श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे, होल्ड राहायचं आहे थर्टी सेकंड, पुन्हा खाली जायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दोन्ही पाय वरती अप करायचे आहेत आणि मान वरती होल्ड राहायचं आहे थर्टी सेकंड. असं आपण टू टाइम्स करणार आहोत. याचे आपल्याला दोन सेट मारायचे आहेत. आणि शेवटला आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा आपली लास्टला म्हणजे पूर्ण दोन्ही सेट झाले की पुन्हा आपल्याला दोन्ही पाय वरती सरळ ठेवायचे आहेत, होल्ड राहायचं आहे. त्यानंतर आपण रिलॅक्स होणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्या हिप्सच्या जवळ घेऊन यायचे आहेत आणि फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही हाताने इंटरलॉक करायचे आहे पायांना आणि आपल्या पायांना पुश करण्याचा प्रयत्न करायचा आहे पोटावरती आणि आपली मान श्वास घेत वरती घ्यायची आहे, होल्ड राहायचं आहे थर्टी सेकंड. असं आपण थ्री टाइम्स करणार आहोत. आपल्याला कधी पण श्वास घ्यायचा आहे आणि वरती यायचं आहे आणि वरती आल्यावरती आपल्याला श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आपली, होल्ड राहायचं आहे. ह्याचेच फ्रेंड्स तुम्ही तीन सेट मारा, थर्टी थर्टी सेकंड होल्ड राहा. आणि जर तुम्ही दररोज एक्सरसाइज करतायत थोडंसं काउंटिंग वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, सेम आपल्याला दोन्ही पाय वरती घेऊन यायचे आहेत आपल्या चेस्टच्या वरती आणि आपल्या हाताने ना आपल्या पायांना प्रेस करायचं आहे पोटावरती आणि फक्त होल्ड राहायचं आहे, आपल्याला मान वरती घ्यायची नाही, फक्त होल्ड राहा. असं तुम्ही फ्रेंड्स थ्री टाइम्स करा. त्यानंतर आपण फ्रेंड्स शेवटला भुजंगासन करणार आहोत. आपल्याला पोटावरती झोपायचं आहे आणि दोन्ही पाय पाठीमागे सरळ फ्लॅट ठेवायचे आहेत, एकत्र आणायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आहेत ना ते आपल्या चेस्टच्या बाजूलाच ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे, मान वरती करायची आहे, होल्ड राहायचं आहे आणि तुम्हाला वरती बघायचं आहे सिलिंगला आणि होल्ड राहा त्याच पोझिशनमध्ये. जेवढं तुम्ही तुम्हाला बॉडीला स्ट्रेच करण्याचा प्रयत्न कराल ना तेवढी तुमची बॉडी स्ट्रेच होणार फ्रेंड्स. आज तुम्ही थोडंसंच वरती जाताय तर उद्या अजून थोडंसं जा, असं तुम्हाला करायचं आहे आणि तुमची बॉडी स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा. पोटावरती ना चांगल्या प्रमाणामध्ये ताण येईल. तर फ्रेंड्स असं तुम्हाला थ्री किंवा फोर टाइम्स केला तरी चालेल. तर फ्रेंड्स ही सगळी योगासने आहेत ना ती तुम्ही नक्की करा, खूप साधी आणि सोपी आहेत फ्रेंड्स. तुम्हाला फक्त एका जागेवरती बसायचं आहे मॅटवरती आणि आरामशीर करायचे आहेत. तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं तुम्ही तुमच्या बॉडीला स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करा. फ्रेंड्स तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज करणार ना तर तुमची बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होते. दररोज तुमच्या पूर्ण शरीराला चांगल्या प्रकारे ताण येतो आणि त्यामुळे काय होतं, तुमचा जो काही म्हणजे पोटावरचा, हातांवरचा जो काही फॅट आहे ना, तो दररोज तुम्ही जशी स्ट्रेचिंग करणार तसा तो हळूहळू फॅट कमी व्हायला लागतो. तर फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज नक्की करा, बघा तुम्हाला नक्की फरक पडेल आणि तुम्हाला पंधरा दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.